राज्य सरकारनं मराठा आरक्षण प्रश्नी sagesoyre या शब्दावरून एक अधिसूचना जारी केली आणि मराठा आंदोलकांनी विजयोत्सव साजरा करायला सुरुवात केली. मग जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वाशीच्या जाहीर सभेत भाषणही झाली. जरांगे पाटलांनी ही अधिसूचना टिकेल यासाठी सरकारने प्रयत्न करावा अशी सुद्धा सूचना केली. आता या अधिसूचनेत नेमकं काय लिहिलंय, ते कायद्याच्या कसोटीत टिकेल का याबद्दलचे व्हिडिओ आपण BolBhiduवरती केलेले आहेत आणि त्याच्या लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. पण आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे मराठे हे ओबीसी अंतर्गत आले तर आरक्षणाची नक्की स्थिती काय असणार आहे, सध्याची राज्यातली आरक्षणाची परिस्थिती काय आहे, तसंच या निर्णयाचा कॉलेज प्रवेश आणि नोकऱ्यांवरती नेमका काय परिणाम होईल याबद्दल. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला महाराष्ट्रातल्या आरक्षणाची सध्याची स्थिती काय आहे याबद्दल समजून घेऊयात. महाराष्ट्रात सध्या 62% आरक्षण आहे. यापैकी 13% आरक्षण हे SC प्रवर्गासाठी आहे, तर 60% आरक्षण हे ST प्रवर्गासाठी आहे. ही दोन्ही आरक्षणं संविधानाची अंमलबजावणी झाली तेव्हापासून लागू आहेत. त्यानंतर इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासाठी प्रयत्न झाले. शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गांसाठी या आरक्षणाची मागणी व्हायला लागली. त्याच मागणीच्या अनुषंगानं 1979 मध्ये सरकारनं BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोगाची स्थापना केली. पण पुढची 10 वर्ष मंडल आयोग हा लागू करण्यात आला नव्हता. 1990 मध्ये पंतप्रधान VP Singh यांनी मंडल आयोग लागू करण्याची घोषणा केली. मग त्यानंतर देशामध्ये ओबीसींची संख्या ही 52% असल्याचं आयोगाने सांगितलं. त्यामुळे जास्तीत जास्त आरक्षणासाठी मागणी करण्यात आली. पण 1963 मध्ये MR Balaji विरुद्ध म्हैसूर स्टेट प्रकरणात सुप्रीम कोर्टानं 50% आरक्षण मर्यादा ही घालून दिली होती. देशात तोपर्यंत SC आणि ST प्रवर्गाला 22.5% आरक्षण होतं. याचा विचार करूनच तत्कालीन सरकारनं ओबीसी समाजाला 27% आरक्षण देण्यात येईल असं जाहीर केलं, ज्यामुळे 50% मर्यादा ही ओलांडली जाणार नव्हती. पण त्यानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. कोर्टानं सुद्धा सरकारचा निर्णय कायम ठेवला आणि 50% मर्यादा पुन्हा एकदा अधोरेखित केली. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर महाराष्ट्र सरकारने सुद्धा राज्यामध्ये ओबीसी आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधी सुद्धा विविध राज्यांमध्ये मागासवर्गांसाठी राज्य पातळीवर आरक्षण होतं. त्यानुसार 9 एप्रिल 1965च्या GR नुसार राज्यामध्ये SC साठी 13%, ST साठी 7%, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यांना 4% तर इतर मागासवर्गीयांना 10% आरक्षण होतं. त्यानंतर सरकारने 4 ऑगस्ट 1992 रोजी एक GR काढला. धनगर आणि वंजारी समाजाचा विमुक्त जाती व भटक्या जमाती वर्गात समावेश केला. पूर्वी या वर्गासाठी असलेलं 4% आरक्षण वाढवून ते 6% केलं. 23 मार्च 1994च्या GRनं विविध जातींसाठीच्या टक्केवारीत आणखी काही बदल केले. या GR मध्ये विमुक्त जातींसाठी 3%, भटक्या जमाती 2.5%, भटक्या जमाती धनगर व तत्सम जमाती 3.5%, भटक्या जमाती व वंजारी व तत्सम जमाती 2% आणि इतर मागासवर्गीय 19% अशी वाढ करण्यात आली. याचाच अर्थ 1965 साली 14% असलेलं ओबीसींचं आरक्षण 1994च्या GRने 30% वाढवलं. यात SC आणि STचं 20% आरक्षण जोडलं तर महाराष्ट्रातील आरक्षण हे 50% पोहोचलं. पुढे यामध्ये विशेष मागास वर्गासाठी 2% आरक्षणाची तरतूद करण्यात आली आणि महाराष्ट्रातलं एकूण आरक्षण 52% झालं. याच दरम्यान मराठ्यांचा आरक्षणासाठी लढा सुरूच होता. त्याचा शेवट झाला तो डिसेंबर 2018 मध्ये. सरकारनं वेगळ्या आरक्षणासाठी जस्टिस गायकवाड यांचा आयोग नेमला होता. त्यांच्या शिफारसीनुसार डिसेंबर 2018 मध्ये मराठ्यांना 16% आरक्षण दिलं गेलं. हायकोर्टाने ते 16% 12% आणलं, मात्र आरक्षण टिकलं. SC, ST, OBC आणि विशेष मागासवर्गीयांचं 52% आरक्षण आणि 2018 साली राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेलं 12% आरक्षण हे मिळून राज्यामध्ये तब्बल 64% आरक्षण झालं. पुढे जानेवारी 2019 मध्ये केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी 10% आरक्षणाची तरतूद केली. त्यामुळे एकूण आरक्षण वाढून 74% झालं. पण पुढे सुप्रीम कोर्टानं ते आरक्षण अवैध ठरवलं. तसंच इंदिरा सहानी खटल्यामध्ये घालून दिलेली 50% मर्यादा ओलांडण्यासाठी असाधारण परिस्थिती नाहीये असं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने नोंदवलं. त्यानंतर आपल्याला वेगळं आरक्षण मिळू शकत नाही, आपण 50% आत राहूनच आरक्षण मागितलं पाहिजे असा समज मराठा समाजात तयार झाला आणि त्यानुसारच मग manoj jarange पाटलांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन हे सुद्धा उभं राहिलं. आता महाराष्ट्रात कोणत्या समाजाला किती टक्के आरक्षण आहे हे आपण सविस्तरपणे पाहिलं. आता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर त्यामध्ये नेमके कसे बदल होतील आणि ओपनमध्ये नेमकं कोण राहणार आहे ते सुद्धा सविस्तरपणे पाहूयात. 2022 साली स्थापन करण्यात आलेल्या बांठी आयोगाच्या नुसार राज्यामध्ये ओबीसींची संख्या ही 37% आहे. मराठा समाजासाठी स्थापन करण्यात आलेल्या राणे समितीच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात मराठा समाजाची संख्या ही तब्बल 33% आहे. यात मराठा आणि कुणबी असे दोन्ही येतात. त्यामुळे राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा समाजाची संख्या मिळून तब्बल 70% इतकी होते. राज्यातल्या 70% लोकांना आता 30% आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. म्हणजे पूर्वी 30% ओबीसी आरक्षणाचा लाभ 100 पैकी 37 विद्यार्थ्यांमध्ये विभागला जात होता, तोच आता 70 विद्यार्थ्यांमध्ये विभागला जाणार आहे. मग प्रश्न पडतो तो म्हणजे ओपनमध्ये नक्की कोण राहणार? तर जे विद्यार्थी आरक्षणाचा लाभ घेतात त्यांना खुल्या प्रवर्गातनं अर्ज करण्याची सुद्धा परवानगी असते. म्हणजे हे विद्यार्थी आरक्षित आणि खुल्या दोन्ही जागांसाठी स्पर्धा करू शकतात. आता जवळपास 3 कोटी मराठे हे आरक्षणात येतील असं गृहीत धरलं तर तेवढ्या जास्त विद्यार्थ्यांसोबत ओबीसी विद्यार्थ्यांना स्पर्धा ही करावी लागणार आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे EWS आरक्षणाचं काय होणार? आर्थिकदृष्ट्या मागास वर्गासाठी केंद्र सरकारने EWS आरक्षण जाहीर केलं. फक्त खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळतोय.
दुसऱ्या कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेत असलेल्या विद्यार्थ्यांना या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. EWS आरक्षण मिळवण्यासाठी केंद्र सरकारनं काही अटी घालून दिल्या होत्या. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे, ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती आहे, ज्यांच्याकडे 1000 स्क्वेअर फुटापेक्षा लहान घर आहे, अशा सगळ्यांना या आरक्षणाचा लाभ दिला जातोय. अटी बघून लक्षात येईल की खुल्या प्रवर्गातील 90 ते 95% लोक या आरक्षणात बसतात. आरक्षण लागू झाल्यापासून महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिली तर 2023 मध्ये शासनाने दिलेल्या EWS अंतर्गत प्रवेशांमध्ये 76% तर नोकऱ्यांमध्ये 84% लाभ मराठा समाजाने घेतला होता. थोडक्यात काय तर 10% EWS प्रवर्गातील आरक्षणाचा 80% लाभ मराठा समाजाला होत होता. आता मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेऊन OBC आरक्षणाचा लाभ घेतला तर त्यांना EWSच्या आरक्षणाला मुकावं लागणार आहे. बरं, आता हे आरक्षण मिळालंय पण याचा कॉलेजच्या प्रवेशावर कसा फरक पडणार आहे? तर आरक्षण का हवंय यासाठी सगळ्यात जास्त कारण दिलं जायचं ते म्हणजे शाळा कॉलेजची फी आणि प्रवेशाच्या वेळी लागणारा कट ऑफ. महाराष्ट्रातल्या कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर पाहिलं तर एखाद्या खाजगी कॉलेजची फी ही 1 लाख असली तर ओबीसीसाठी फी मध्ये 50% सवलत असते. म्हणजे ओबीसी विद्यार्थ्याला 50,000च भरावे लागतात. तर SC आणि STच्या विद्यार्थ्यांना नाममात्र फीज असतात. सरकारी कॉलेजमध्ये फी कमी असली तरी तिथं जागा देखील कमी असतात आणि कट ऑफ खूप जास्त लागतो. त्यातही आरक्षण असल्यानं SC STचा कट ऑफ हा अधिकच कमी असतो, तर ओबीसीचा त्यापेक्षा थोडा जास्त असतो. आता जर का मराठे हे ओबीसीमध्ये सहभागी झाले तर त्यांना फीजमध्ये सवलत मिळणार आहे, पण कट ऑफ कमी होण्याचे चान्सेस हे खूपच कमी आहेत. उलट मराठा पोरांची स्पर्धा वाढल्यानं ओबीसीचा कट ऑफ हा जनरल एवढाच किंवा त्याच्या आसपास लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरक्षणाचा फायदा कॉलेजच्या प्रवेशाला किती होईल हे सांगता येत नाही, पण कॉलेजची फीज भरताना मात्र आरक्षणाचा विद्यार्थ्यांना फायदा होईल हे मात्र नक्की आहे. आता येऊयात अगदी शेवटच्या मुद्द्यावर, तो म्हणजे या आरक्षणाचा नोकर भरतीवरती काय फरक पडणार आहे. एक तर सरकारने मागच्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात नोकर भरती केलेली नाहीये, त्यासाठी राज्य सरकारच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडतोय असं कारण दिलं जातंय. जी भरती होतीये त्यातही स्पर्धा ही खूप तीव्र आहे. गेल्या काही वर्षातील आपण MPSC मार्फत राज्यसेवेच्या स्पर्धा परीक्षांच्या पूर्व परीक्षांचा जर कट ऑफ पाहिला तर स्पर्धा ही किती तीव्र आहे याचा आपल्याला अंदाज येतो. 2018 साली MPSCच्या पूर्व परीक्षांचा ओपन आणि OBC प्रवर्गाचा कट ऑफ 247 असा सेमच होता. 19 मध्ये हा आकडा 197, 2020 मध्ये 203.5, 2022 मध्ये 106.5 इतका होता. थोडक्यात MPSCच्या पूर्व परीक्षांचा दोन्ही ओपन कॅटेगरी आणि OBCचा कट ऑफ एकसारखाच राहिलेला आहे. आता मुख्य परीक्षेचा कट ऑफ मधला फरक पाहायचा तर 2018च्या मुख्य परीक्षेचा ओपनचा कट ऑफ 467, ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ 448, 2019 मध्ये ओपनचा 459, ओबीसींचा 448, 20 मध्ये ओपनचा कट ऑफ 467.5 तर ओबीसींचा कट ऑफ 439.5, 22 मध्ये ओपनचा कट ऑफ 488 तर ओबीसींचा 465 इतका होता. इथं ओपन आणि ओबीसीच्या कट ऑफ मध्ये 10 ते 20 मार्कांचा फरक दिसून येतो. ओपन मधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मते एका मार्काने सुद्धा अनेकांच्या पोस्ट जातात, त्यामुळे ओबीसीमधनं अर्ज करणं हे सोयीस्कर ठरतं. मात्र त्याचवेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रवर्गात मराठा तरुण आले तर 10 ते 20 मार्कांचा फरक सुद्धा संपुष्टात येऊ शकतो आणि विद्यार्थ्यांमधली स्पर्धा ही अधिक अधिक तीव्र होऊ शकते. आणि यावरूनच मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याचा एकंदरीत आरक्षणावरती काय परिणाम होईल याचा अंदाज आपल्याला घेता येऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबाबत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.